श्री स्वामी समर्थ. कशात मंडळी, मजेत आहात ना? तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या चॅनलवरती. आणि आज मी बनवत आहे खरवस. त्यासाठी मी हा चिक्का घेतलेला आहे. चिक्का कशाला म्हणतात तुम्हाला सगळ्यांना माहितीच असेल. गाईला जेव्हा वासरू होतं तेव्हा पहिल्या 3 दिवशी जे दूध येतं त्याला चिक्का म्हणतात. आणि हे पहिल्या पहिल्या दिवसाचा चिक्का आहे. तर ह्याच्यामध्ये आपल्याला समप्रमाणात दूध घालायचं आहे. दुसऱ्या तिसऱ्या दिवशीचा जो चिक्का असतो त्याच्यामध्ये थोडा प्रमाणात कमी प्रमाणात दूध घातलं जातं. आणि हा पहिल्या दिवशीचा असल्यामुळे 2 ग्लास चिक्का तर 2 ग्लास मी दूध वापरलेलं आहे याच्यामध्ये. हे दूध कच्चं वापरलेलं आहे मी. आणि तुम्ही जर उकळून दूध वापरलं तरीही चालेल आणि कच्चं दूध वापरलं तरीही चालेल. तर याच्यामध्ये समप्रमाणात मी दूध आणि चिक्का घेतलेला आहे. आता मी गूळ किसून घेते. आपल्याला गूळ घालायचं आहे त्याच्यामध्ये. तुम्ही साखर घातली तरीही चालेल, साखरही चालते आणि गूळही चालतो. पण मी गूळ घातलेला आहे कारण की गूळ हे आपल्या शरीराला चांगलं असतं साखरेपेक्षा आणि त्याची टेस्ट ही छान लागते गुळाची एकंदरीत म्हटलं तर. आणि मी गूळ किसून घेतलं आहे कारण की आपल्याला हे दुधामध्ये चांगलं वितळून घ्यायचं आहे आणि पूर्ण दूध वितळल्यानंतर त्याला छान असा स्वादसुद्धा येईल. जर गुळाच्या गुठळ्या मध्ये मध्ये राहिल्या तर आपली थोडी टेस्ट चेंज होऊ शकते, म्हणून आपण गूळ किसून घ्यायचं आहे छान आणि मग त्याला आपल्याला असं ह्या दुधामध्ये चांगलं वितळून घ्यायचं आहे ढवळून ढवळून, जेणेकरून त्याचा एकही गुळाचा खडा त्याच्यामध्ये राहू नये आणि आपल्या खाताना आपल्या दाताखाली तो येऊ नये, यामुळे तो आपण चांगला वितळून घ्यायचा आहे, असा ढवळून घ्यायचा आहे छानपैकी, जेणेकरून गूळ सगळं वितळेल आणि कलर थोडासा चेंज झाला आहे, गुळाचा कलर आला आहे थोडासा आणि गूळ छान वितळलेला आहे. तर आता हे जे दूध आहे म्हणजे चिक्का आणि दूध मिक्स आहे ते मी गाळून घेणार आहे, कारण की याच्यामध्ये थोड्या थोड्या मध्ये मध्ये कुठे अशा अशा गुळाच्या गुट्टे दिसत आहेत मला गुळाचे, तर ते खडे आपण गाळून घ्यायचे आहेत कारण की मध्ये खाताना ते लागू नये आपल्याला. त्यासाठी मी छानपैकी गाळून घेतलेलं आहे दूध, तुम्ही बघितलं असेलच. म्हणजे याच्यामध्ये कुठेही गूळ दिसत नाही आहे, छान विरघळलेलं आहे. आता याच्यामध्ये मी वेलची पावडर घालणार आहे आणि थोडंसं केसरही घालणार आहे. वेलची पावडर तुम्हाला हवी असेल तर तुम्ही घातली तरी चालेल, पण जर घातली तर त्याची टेस्ट आणि वास छान येतो. आणि मी हे पातेलच ठेवणार आहे स्टीम करायला, कारण की माझ्याकडे पसरट भांडं आता अवेलेबल नव्हतं, म्हणून मी पातेलच घेतलेलं आहे. आणि मी ह्याला जी स्टीम आहे ती कढईमध्ये देणार आहे. कुकरमध्ये सुद्धा देऊ शकतो, पण मग एवढा मोठा कुकर नव्हता माझ्याकडे, तर मी कढईमध्येच दिलेली आहे स्टीम. कढईमध्ये खाली पाणी घ्यायचं आहे आणि वरती टोप ठेवायचा आणि मग त्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे. आणि थोडा जास्त वेळ लागणार आहे कारण की पसरट भांड्यामध्ये स्टीम व्हायला लागायला खूप कमी वेळ लागतो आणि ह्या अशा पातेल्यामध्ये स्टीम द्यायला खूप वेळ लागतो. तर जास्तीत जास्त वेळ देऊन मी हे ह्याला स्टीमला करून घेणार आहे. आणि तुम्ही बघू शकता मिक्स करून घेतलेला आणि मी स्टीम द्यायला ठेवलेला आहे. अशा प्रकारे आपला खरवस तयार आहे. तुम्ही नक्की कमेंट करून सांगा कशी वाटली रेसिपी.